पहा आपल्याकडे किती कडकडीत ऊन पडलेलं आहे मित्रांनो. पाऊसच येत नाही, काय करावा. गवत एकदम सुकायला लागली. किती कडक ऊन पडलेलं आहे पहा. ब्रुनो जेवायला चल चल लवकर. आज ब्रुनोला शाकाहारी आहे तरी पण आम्ही ऑमलेट केले, खाल्ली तर मेहरबानीच आहे. ऑमलेट तर तसं खात नाही आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope म्हणजे तसं करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई. स्किप न करता व्हिडिओ पाहते त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. पाऊसच नाही आहे मित्रांनो, खुरपणी चालू आहे. कधीतरी एखादा ठेंब पडतो, दिवसभर नुसती हवा असं भरून येतात, ढग भरून येतात, पण पाऊस पडत नाही. पिकांना सध्या पावसाची गरज आहे. आमच्याकडे पिकं खुरपायला आलेत चांगली, एवढी एवढी उगवलेत, अशी एवढी अशी पिकं उगवलेत. जेवणामध्ये आहे आपल्याला कढी, गूळ घालून केलेली कढी, भात आणि ही मी चटणी केली, त्याला फोडणी घातली चटणीला, चण्याची डाळ आणि लाल मिरच्या टाकून चटणी केली. ढोबळ्या मिरचीसोबत ह्या पण मिरच्या आहेत, ह्या नंतर तळलेल्या आहेत आणि भाकरी आहेत. काय झालं? मुरमुरे संपले? संपले ना मुरमुरे? आणू आपण आता, आता आपण आणू उद्या परवा. काय लावून घेतलं कानाला, कुठे गेलं काय माहिती. शेतात खुरपणी चालू आहे, शेतकरी खुरपत आहे. बसून खुरपायचा कंटाळा आल्यामुळे ते उभं राहून ते बघा तसं ओढतात. ते बघा, हे अशा प्रकारे ओढून खुरपणी चालू आहे. मग ते हातातनी बसकीतलं मधलंच उपटायचं आणि पुन्हा मग असं खुरपायचं. हे बघा, हे असं. पाऊस नाही पण शेतकऱ्याला गडबड भारी खुरपण्याची. खुरपून झाल्याशिवाय पर्याय नाही ना. पाऊस कधी पण येऊ शकतो, आपलं खुरपून होईल का लवकर? पहा मन्या, मी पाणी घ्यायला आले तर मन्या बघा कसा, बघा मन्या कसा, बघा झोपीमध्ये पळतोय, झोपीमध्ये पळतोय बघा. मन्या स्वप्नात पळतोय मन्या. बाबू पाणी प्यायला ये, आम्ही पाणी प्यायला आलो. चल चल पाणी प्यायला ये. तिकडं वाटी नाही घेऊन येणार तुला आता मी. चल, आमची पात गेली पुढे. ब्रुनो पण येतोय बघा पाणी प्यायला. उभा कसा राहिला विटेवरी. 1 तारखेपासून आपलं प्रस्थान वारीला. ह्याची वारी गेली बरं का, काय म्हणतात ते, घे पाणी तुला. बघा ब्रुनोला पाणी दिलं. मित्रांनो फार मला मी पेंगाळ्यासारखं झालं, झोपच आवरत नाही. असं वाटतं आता पडले तर 2-3 तास पटकन झोपन. कसलं ऊन लागतंय बघा, चप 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 ऊन लागतंय.
पाऊस यायला पाहिजे रात्री. हे पहा, हे कसं वातावरण आहे, पण काय पाऊस येत नाही हो मित्रांनो. आज आपल्या पारिजातकाला दोन फुलं निघाली आज. झाला झाला तुझा? काय करता, पाऊस येत नाही, असं हवा सुटली. चला आता जाऊया. आता आपण मोबाईल घरात ठेवून जबरदस्त खुरपायचं. आता आपली ही इथून चाललंय बघा, अर्ध्यापर्यंत उकरले दिसतंय खुरपायचं, तिथून पुढे राहिले खुरपायचं. येणार आहे का बसणार आहे ब्रुनो? चल. पहा, ब्रुनोचा नाश्ता झाला, त्याला 4-5 टोस्ट दिले चहामध्ये, कारण का आज <laughs> नॉनव्हेज संपलंय ना, मग जेवण काय, त्याची इच्छा झाली तर जेवल, नाही तर नाही. दिले तेवढंच खाल्लं ग बाई लेकराने. कोंबड्या ह्या टायमाला थोड्या वेळ आम्ही सोडून दिल्या मित्रांनो.
लवकर नाही सोडायची.
बघा, काही कोंबड्या तर आतमध्ये जाऊन पण बसल्या. एक तासच आपल्या गाईला सोडलेलं, एक कसं 4:30, 5:30, 7:30, 2 तास सोडलं, थोडंसं चारलं जरा, बरं जगलं, जोगवली जरा.
4:30. भरलं तेव्हाच बाहेर निघालं.
ते गाया इतक्या त्या छान लागल्या ना, ह्या गाया फार खात्रीच्या आहेत दोघी मायले की.
ही लई आगाऊ आहे.
ती पांढरी शुभ्रच आपली जरा गावरान आहे ना, ती चरत पण नाही, वर तोंड करून नुसती पळते. आणि ह्या खाली मान घातली ना, ह्या वरच करत नाहीत, इकडे तिकडे जातच नाही. की आधीच्या काय होत्या, सोडलं ना आपण एक घास इकडे खायच्या, परत वर थोबाड करून फिरायच्या, पुन्हा एक घास तिकडं. तसे ह्या दोघी करत नाही. एकदा मान खाली घातली की आपले सरळ खालीच ते पोट भरेपर्यंत वर करत नाहीत, पळतच नाहीत.
जात नाही लांबपर्यंत जाते, परत माघारी फिरतात. मी जागेवर बसत असतो.
एवढ्या शांत गाय आहेत. मित्रांनो, आलो आपण शेतात ना, आता फ्रेश वगैरे झाली मी, आंघोळ पण झाली माझी, आणि आम्ही आता बाहेरच चहा घेतला. डोळे नुसते माझे गप्पा गप झापले, म्हणजे झोप होत नाहीये. आता चहा घेतला, ब्रुनोला पण दिला आणि कोंबड्या वगैरे सोडल्या. ऐ ग, 6, 6:15ला, 6:15ला बंद केलं मी खुरपायचं. पोलपर्यंत गेलं आपलं या साईडचं. आता इकडे अर्ध झालंय, होईल उद्या अर्ध. ही खरं तर नेमान ही पात लागायला पाहिजे होती, काल 2 लागल्या, तसे आज नाही लागली 2. काय माहिती कधी कमी कधी जास्त.
यांना चारा नुसतं
आणि एक माणूस पण नव्हता 2 तास ते चारण्यासाठी, आणि सकाळचे 2 तास वेस्ट गेले त्यांचे कुपन आणण्यासाठी. सकाळचा वेळ गेला तिकडे कुपन आणण्यासाठी.
काय स्वयंपाक वगैरे काही करायचं नाही मला आज. माझ्या डोळ्यावर नुसती धुंदी आहे आज. मी म्हटलं थोडं झोपते. पाणी प्यायला आले, जराशी पडले तर मला लगेच झोप लागली. दचकून जागी झाले एकदम. अशी फार उठते, लगेच उठते. असं उठलं नाही पाहिजे झोपेतनं लगेच, पण मी लगेच उठते. कधी पण मला जाग आली ना, पटकन उठून बसते, मोबाईल बघते किती वाजले. मला वाटतं अरे बापरे किती वेळ झाला. सकाळ होईपर्यंत <laughs> 3-4 वेळा तर मी दचकून उठतेच उठते. कामं येत नाही अशी म्हणूनसाठी. आणि दुपारी जेवायला, दुपारी आलो, पाणी घेतलं, म्हणलं अरे बापरे चक्क 3:30 वाजले. म्हणलं थोडंसं काहीतरी खावा. अर्धी भाकरी आणि ढोबळा मिरची घेतली खायला आणि ती चटणी घेतली आणि ते गेले लगेच बसले. मी म्हणलं थांबावं, मी फक्त 10च मिनटं, 10च मिनटं डुकला मारते. खरंच खरंच मी 10च मिनटांनी 3:30ला आलो ना, दोघं जेवण केलं आणि गेलो लगेच. नाही, 4 वाजून 7 मिनिटांनी, 4 वाजून 7 मिनिटांनी जर 15-20 मिनटं जेवायला लागली आणि नंतर लगेच ते हातावर पाणी पडलं की गेले. आता काय वाटत नाही आहे, कारण का आता मी काय मला थोडंसं मला म्हणजे असं त्याचं अजून मला ह्याचं बॅलन्स काय म्हणतात ते काय अजून समजलं नाही तर पण माझ्या माझ्या परीने मी आता विचार केला आहे थोडंसं कमी जेवायचं, खूप कमी जेवायचं. आता आपण जेवलं ना की लगेच डोळ्यावर धुंदी येते आणि नको वाटते काम करायला, मग आपल्याला लगेच बेडकडे जावं असं वाटतं मला. मग ना थोडंसं कमी जेवायचं, तसंच करते मी आता. सकाळी तर मी ना जेवणाचा प्रकारच नको वाटतं, असं खा खा असं म्हटलं की कोरभर भाकरी खाते, कोरभर, अर्धीसुद्धा नाही खात आणि असं पडायचं. मग दुपारी एक भाकरी घेऊन जायची, नाहीतर मग 1.5 चपाती घेऊन जायची. चपाती असली ना, हां 2 चपात्या न्यायच्या, आमच्या माझ्या छोट्या असतात थोड्या पातळ, अर्धी चपाती आपलं कुत्रं बित्रं येतात त्यांना टाकायची, म्हणजे कमीच खायची. रिटर्न पण येते, कधी कुत्रं नसलं ना एखादी चपाती रिटर्न पण येते. पण असं मला वाटतं जरा कमीच खाल्लेलं बरं बाई, इथे धुंदी नको यायला. <laughs> खाल्लं की पळावं लागते, वेळ लागतो ना, सगळ्यांचे डबे उघडणार, हात धुणार, पाऊण तास लागतो जेवायला. आणि 10 मिनटामध्ये काय, आणि कुठे एवढं काट्याच्या करू, लगेच जेवलं की लगेच थोडं 10-1 मिनटं जरा बसतात, गप्पा मारतात, चला कामाला. मग असं वाटतं कमीच खाल्लेलं बरं, मग म्हणूनसाठी मी कमीच जेवते जरा. <laughs> संध्याकाळची वेळ झालेली आहे, 7 वाजायला आले, दिवाबत्ती लागली आहे. मी आतमध्ये दिवा लावून आलेले आहे, इथे पण दिवा भरून ठेवला आहे आपल्या दरवाजामध्ये लावायला, आणि माचीस पण ठेवले आहे, इथे पण लावायचं आहे. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथे थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.